प्रशासनाने मराठा आंदोलकांना सहकार्य करण्याऐवजी प्रशासन आंदोलनकर्त्यांना असहकार्य करण्याची भूमिका घेत आहे. आंदोलकांना सहकार्य केले जात नाही. मराठा आंदोलकांच्या वेशभूषेत पोलीस दिसतायत. फडणवीसांची ही चाल आहे असा आरोप जिजाऊ ब्रिगेडच्या जिल्हाध्यक्षा सीमा काकडे यांनी केला आहे. मराठा आंदोलकांना त्रास दिल्यास मराठे मोठ्या संख्येने आंदोलनात सहभागी होतील असा इशारा देखील काकडे यांनी दिला आहे. पोलिसांना आंदोलकाच्या वेशभूषेत राहण्याचा आदेश कुणी दिला असा सवाल देखील काकडे यांनी उपस्थित केला आहे. मराठा आंदोलकांना त्रास दिल्यास महिला आंदोलक देखील मुंबईतील आंदोलनात सहभागी होतील असा थेट इशाराच सीमा काकडे यांनी दिला आहे.
बघा, आपल्याला मीडियाच्याद्वारे दिसत आहे की पोलीस भगवे रुमाल गळ्यात घालून म्हणजे जे आंदोलन करते आहे यांची दिशाभूल करत आहे. मग पोलिसांना हा आदेश कुणी दिला? तुम्हाला आंदोलन शांततेत चालू द्यायचं आहे का नाही? या आंदोलनाला गालबोट लागावं असं प्रशासनाला वाटतं, परंतु जरांगे पाटील असतील किंवा त्यांचे कार्यकर्ते असतील हे इतकेही दूधखुळे नाही की आपला माणूस कोण आणि आपल्यात घुसलेला कोण हे ओळखू न येणारे. तर माझी प्रशासनाला अशी विनंती आहे की हा जो आडमुठेपणा करायला लागले तुम्ही, एक तर सहकार्य तर करतच नाहीये आणि पुन्हा आमच्याच माणसांमध्ये आमची माणसं घुसवून तुम्ही जो आरेरावीपणा करत आहेत किंवा आंदोलनाला गालबोट लागेल असे कृत्य करत आहेत, ते कृत्य प्रशासनानं करू नये अशी प्रशासनाला माझी विनंती आहे. आणि आता मराठ्यांनी जो निर्धार केलेला आहे की आरक्षण मिळेपर्यंत आम्ही मुंबई सोडणार नाही, हा निर्धार फक्त माणसांनीच नाही केला तर पूर्ण मराठी कुटुंबाने, मराठा समाजानं केलेला आहे. आज इथं आपल्याला आझाद मैदानावर नुसते माणसांची संख्या दिसत आहे, परंतु जर जरांगे पाटलांनी हे आंदोलन चालूच ठेवलं पुढं तर इथं मोठ्या संख्येने महिला देखील लेकरा बाळांसहित आझाद मैदानावर दिसतील. तेव्हा प्रशासनानं आंदोलनकर्त्यांची योग्य ती काळजी घेऊन प्रशासनानं सहकार्य करावं आणि जरांगे पाटलांच्या मराठा समाजाच्या ज्या आरक्षणाबद्दलच्या मागण्या आहेत त्या लवकरात लवकर पूर्ण कराव्यात अशी प्रशासनाला विनंती आहे.
गृहमंत्री फडणवीस यांच्याकडे तुमची काय मागणी असणार आहे याविषयी?
बघा, आज आपण बघतो की तिथं आंदोलनकर्त्यांची काहीच सोय नाहीये. पहिल्या दिवशी आपण बघितलं की सगळं बीएमसीचे जे शौचालय आहे किंवा खाऊ गल्लीचे जे दुकानं आहेत हे प्रशासनानं पूर्ण बंद केले होते की आंदोलनकर्ते हे उपासमारीने मरावं आणि वापस चालले जावं असं प्रशासनाला वाटतं, परंतु प्रशासनाला जितकं वाटतं त्याच्या चार पटीनं किंवा हजार पटीनं मराठा हा आणखी मोठ्या ताकदीनं जमा होतो. आज आपण बघतो की खाऊ गल्ल्याचे दुकानं जरी बंद ठेवले तर आज पूर्ण महाराष्ट्रातून गाड्याच्या गाड्या अन्नधान्य पोहोचत आहे तिथं. मग मराठे तो तुमच्या खाऊगल्ल्याचे दुकानं बंद ठेवले म्हणून माघारी फिरणार आहेत का? तर हा जो प्रशासन जो खेळ खेळत आहे मराठा समाजाशी, प्रशासनानं हा खेळ खेळणं बंद करावं आणि आंदोलनकर्त्याला सहकार्य करावं, त्यांना मदत करावी अशी प्रशासनाकडून विनंती आहे.
काय नाव?
मी.